राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे हे त्यांचं बेरजेचं राजकारण चालू आहे. अजित गव्हाणेंचा प्रवेश झाल्यामुळे इकडे पडझड व्हायला लागली पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची. ती पडझड आज आणखी होऊ नये म्हणून अजित पवारांनी तातडीची बैठक पुणे सर्किट हाऊसला घेतली. विद्यमान आमदार महेश लांडगे जर भोसरीत असतील तर तिथे महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाच्या इच्छुक उमेदवाराला उमेदवारी मिळणार नाही. तो अजित पवारच भाजपबरोबर गेल्यामुळे त्यांना या शहरामध्ये पुन्हा नव्याने आपली पक्षबांधणी करावी लागते.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये वर्चस्व कोणाचं, शरद पवारांचं की अजित पवारांचं, अशी चर्चा जोरदार सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे एका दिवसाच्या अंतराने दोन्ही राष्ट्रवादीचे मेळावे होत आहेत. त्यामागे काय कारण आहे आणि त्यासोबतच अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला गळती सुरू आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघातले अनेक महत्त्वाचे नेते अजित पवारांचा पक्ष सोडून चाललेत, त्यामागे काय कारण आहे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणखी काय घडामोडी घडतायत हे आपण आज जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत पिंपरी चिंचवड दैनिक सकाळ आवृत्तीचे सहयोगी संपादक जयंत जाधव सर. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न, 2 दिवसांपूर्वी अशा बातम्या चर्चा पण झाली त्याची की अजित गव्हाणे आणि त्यांची बहुतांश कार्यकारिणी अनेक महत्त्वाचे नेते अजित पवारांचा पक्ष सोडून शरद पवारांचा पक्ष त्यांनी जॉईन केलाय. त्यामागे काय कारण आहे? म्हणजे अजित पवार पक्षामध्ये असं काय घडतंय की लोक सोडून चाललेत तो पक्ष?
याचं महत्त्वाचं कारण असं आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला जे यश मिळालेलं आहे, 10पैकी त्यांच्या 8 जागा लोकसभेला निवडून आल्यात. त्याच्यामुळं राज्यात एकूणच महाविकास आघाडीचं वातावरण आहे असे एक राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे विधानसभेसाठी आता जे इच्छुक आहेत पुढे येणाऱ्या विधानसभेला, त्या इच्छुकांना आपली स्पेस हवी आहे आणि त्यांना माहिती आहे की जर महायुती असेल तर आपल्याला विधानसभेचं विद्यमान आमदार महेश लांडगे जर भोसरीत असतील तर तिथे महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाच्या इच्छुक उमेदवाराला उमेदवारी मिळणार नाही असं जवळपास निश्चित आहे. त्यामुळे त्यांना स्वतःला निवडणूक लढवायचीच असल्यामुळे अजित गव्हाणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडे प्रवेश केलेला आहे आणि महाविकास आघाडीतून ते इच्छुक आहेत. परंतु प्रश्न आता असा आहे, महाविकास आघाडीमध्ये अजून पिंपरी चिंचवड आणि भोसरी या विधानसभा मतदारसंघांसाठी जागा वाटपाची बोलणी झालेली नाही की कुठला पक्ष कोणाकडे असेल. त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश जरी झाला असला तरी अद्याप त्यांना काही शब्द दिला गेलेला नाही किंवा तशी काही पुढची अजून सविस्तर बोलणी पण झालेली नाही आहे. पण तरीही त्यांनी पुढे स्पेस आहे हे बघून प्रवेश केलेला आहे.
काही दिवसांपूर्वी अशी पण चर्चा होती की विलास लांडे, माजी आमदार भोसरी विधानसभेत, तेही पक्षप्रवेश करतील अशी चर्चा होती, कुजबूज होती. तेही इच्छुक आहेत का आणि त्यांना अजित पवार गटाकडून किंवा शरद पवार गटाकडून तिकीट मिळू शकतं का?
भोसरी विधानसभा मतदारसंघातील अजित घावाने व त्यांचे समर्थक असलेले माजी नगरसेवक जवळपास 15 माजी नगरसेवकांनी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, उदाहरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष राहुल भोसले असतील, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पंकज भालेकर असतील आणि भोसरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष यश साने असतील, अशा काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अजित घावणेंबरोबर प्रवेश केलेला आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे की स्वतः विलास लांडे हे सुद्धा इच्छुक आहेत आणि त्या विलास लांडे पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नेते आहेत, परंतु त्यांचं राजकारण हे नेहमीच कुणाला अंदाज न येणारं असं राजकारण असतं. ते दोन्ही पवारांशी चर्चा करून मग निर्णय घेतील असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु काल ते अजित पवार यांच्या पुणे सर्किट हाऊस येथील बैठकीला काल उपस्थित होते आणि येत्या रविवारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा जो मेळावा होतोय काळेवाडी येथील रागा पॅलेसला, त्या मेळाव्याची जबाबदारी अजित पवारांनी त्यांच्याच गळ्यात टाकलेली आहे. आणि भविष्यात जर महायुतीची एकत्रित निवडणूक झाली तर त्यांना भोसरीतनं अजित पवार गटाकडून मिळण्याची शक्यता नाही आहे. विषय मग ते परत जर शरद पवार गटाकडे येतील का असा विषय आहे, तर त्याचा निर्णय अजून त्यांनी घेतलेला नाही आहे. त्याच्यामुळं ते स्वतःच सांगू शकतील की पुढील काळात ते कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर राहणार. पण आत्ता तर असं दिसतंय की ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ म्हणजे अजित पवारांच्या पक्षात आहेत.
20 तारखेला म्हणजे एकाच दिवसाच्या अंतराने दोन मेळावे होत आहेत, एक अजित पवारांचा आणि एक शरद पवारांचा, दोन्ही पक्षांचे मेळावे होत आहेत. या दोन्ही मेळाव्यांचं म्हणजे जवळजवळ आहे, त्याचं कारण काय? अजित पवारांना गळती थांबवायची आणि शरद पवारांना इन्कमिंग करायचं आहे असं काही आहे का?
लोकसभेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे पुढील अजून बांधणी करण्यासाठी, जोडणी करण्यासाठी त्यांनी इथे मेळावा घेतलेला आहे पिंपरीत उद्या 20 तारखेला शनिवारी नव महाराष्ट्र विद्यालयाच्या प्रांगणामध्ये. तिथे त्यांनी त्यांच्या यस काँग्रेसच्या काळापासून म्हणजे पुलोदच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीपासून त्यांच्याबरोबर जे लोक काम करत होते, जुने राजकीय नेते असतील, जुने राजकीय पदाधिकारी असतील त्यांचे तिथं सत्कार ठेवलेले आहेत. म्हणजे हे त्यांचं बेरजेचं राजकारण चालू आहे आणि त्यांना पक्षाची पाळंमुळं आणखी ते वाढवायची आहेत, त्याच्यामुळं त्यांनी तो मेळावा जाणीवपूर्वक येथे पिंपरीत घेतलेला आहे.
बरोबर.
त्या मेळाव्याला राज्यातले वरिष्ठ नेते पण येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आमदार रोहित पवार येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर राज्यातले 8ही खासदार पण त्यांनी बोलवलेले आहेत, जेणेकरून ते अप्रत्यक्षरित्या पिंपरी चिंचवड पुणे ह्या परिघामध्ये एक राजकीय प्रदर्शन पण त्यांना शक्ती प्रदर्शन पण करायचं आहे असं या मेळाव्याच्या आयोजनावरून दिसतंय. ह्या मेळाव्यामध्ये अजित पवार, अजित गव्हाणेंसह काही जणांचे प्रवेश आधी होणार होते, परंतु ते प्रवेश त्यांनी 2-3 दिवस आधीच घेतले. त्या मागचं कारण असं आहे की त्या जो मेळावा आहे शक्ती प्रदर्शनाचा, त्या मेळाव्यात हे शक्ती यांचा प्रवेश झाकला जाऊ नये म्हणून तो त्यांनी 3 दिवस आधीच परवा उरकून घेतला आणि आता त्यांना त्या मेळाव्यात जो संदेश द्यायचा आहे ते ते देणार आहेत. आणि अजित गव्हाणेंचा प्रवेश झाल्यामुळे इकडे पडझड व्हायला लागली पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची. ती पडझड आज आणखी होऊ नये, आणखी काही लोक जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षात समाविष्ट होऊ नयेत म्हणून काल अजित पवारांनी तातडीची बैठक पुण्यामध्ये पुणे सर्किट हाऊसला घेतली. त्या बैठकीलाही मोठ्या प्रमाणात इथले माजी नगरसेवक त्यांच्या गटाचे पक्षाचे होते. जवळपास 45 ते 50 माजी नगरसेवक आणि प्रमुख पदाधिकारी त्या बैठकीला उपस्थित होते. त्याच्यामुळे भोसरी वगळता त्यांच्याकडे गळती आता जास्त होणार नाही हे कालच्या बैठकीवरून दिसलेलं आहे. आणि उद्या जो तो मेळावा, त्यानंतर त्यांनी अचानक काल मेळावा जाहीर केला की मी उद्या शनिवारी आपल्या काळेवाडी येथील रागा पॅलेसला मेळावा घेतोय आणि त्या मेळाव्यात ते सकाळी 7 ते 10 आणि कदाचित वेळ लागला तर 11 वाजेपर्यंत सुद्धा प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांशी थेट 1 to 1 बोलणार आहेत, त्यांचे म्हणणं ऐकून घेणार आहेत आणि मग ते नंतर लगेच होणाऱ्या मेळाव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांची घोषणा करणार आहेत असं त्यांनी कालच्या बैठकीत सांगितलेलं
sharad pawar जो मेळावा घेत आहेत, म्हणजे हा मेळावा घेण्याचं कारण म्हणजे अजित पवारांच्या पक्षाला पिंपरी चिंचवडमध्ये शह देण्याचा प्रयत्न आहे का?
आहे. निश्चितच फक्त अजित पवारांच्याच पक्षाला शह द्यायचा त्यांचा प्रयत्न नाही आहे, तर एकूणच त्यांना त्यांच्या पक्षाचा परीघ वाढवायचा असं दिसतंय. आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी काही जे जुने सहकारी त्यांचे होते येस काँग्रेसच्या काळातले, त्यांनाही निमंत्रित केलेलं आहे.
उदाहरणार्थ आत्ता ज्येष्ठ नगरसेवक, माजी नगरसेवक भाऊसाहेब भोईर हे अजित पवारांबरोबर आहेत. कालच्या बैठकीला ते तिथं होते, परंतु शरद पवारांनी त्यांनाही उद्या सत्कारासाठी तिथे बोलवलेलं आहे. म्हणजे पवारांचं निश्चितच स्वतःचा परीघ पक्षाचा वाढवायचा प्रयत्न आहे. ते या शहरामध्ये आत्ता नुकत्याच जी टर्म संपली 2022ची पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची, 2017 ते 22 या काळात इथे भाजपची सत्ता आलेली होती आणि हा पूर्वी पूर्ण बालेकिल्ला हा राष्ट्रवादी काँग्रेसचा ही महापालिका म्हणून ओळखली जात होती आणि विशेषतः अजित पवार यांची. परंतु अजित पवारच महायुतीत भाजपबरोबर गेल्यामुळे आता त्यांना या शहरामध्ये पुन्हा नव्याने आपली पक्षबांधणी करावी लागते. त्याच्यामुळं त्यांनी पिंपरी चिंचवडमध्ये जाणीवपूर्वक हा मेळावा घेतलेला आहे की आणि आत्ता हे अजित गव्हाणेसह जे 15 माजी नगरसेवक आले, ते नगरसेवक जाण्यापूर्वी त्यांच्याकडे अक्षरशः हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच नगरसेवक होते, माजी नगरसेवक.
बरं.
आता त्यांच्या पक्षाचा परीघ वाढतोय, त्याच्यामुळं ते आणखी कसा वाढेल ह्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेले दिसत आहेत की फक्त अजित पवार यांचाच राष्ट्रवादी काँग्रेस डोळ्यासमोर त्यांच्या आहे असं मला वाटत नाही. भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे सुद्धा त्यांच्या स्पर्धेत असल्यामुळे ते या सगळ्यांच्या तुलनेत आपला पक्ष आणखी कसा इथे वाढेल असं त्यांचा प्रयत्न चालू आहे असं दिसतंय.
सर, खूप खूप धन्यवाद. पिंपरी चिंचवड शहरामध्ये राजकीय घडामोडी खूप वेगाने घडत आहेत, त्याचं व्यवस्थित विश्लेषण तुम्ही द पॉलिटिक्सच्या माध्यमातून केलं. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंट करून सांगा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.